ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महाराष्ट्रात आता महायुतीचे सरकार स्थापन होणार असून मुख्यमंत्री कोण होणार यावर चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी यासाठी आग्रह धरला जात आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. यावर आता एमआयएमचे वरिष्ठ नेते सय्यद असीम वकार यांना सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला सांगितला आहे. एमआयएमचे नेते सय्यद असीम वकार यांनी राहुल गांधी, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना आवाहन केले आहे. भाजपाला सत्तेत येण्यापासून रोखायचं असल्यास आम्ही सुचवत असलेल्या फॉर्म्युल्यावर काम करा, यामध्ये आमचा पक्ष नक्कीच साथ देईल, असेही त्यांनी म्हटले आहे. सय्यद असीम वकार म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना खुर्ची सोडायची नाही, पण सव्वाशेहून अधिक जागा जिंकल्याने भाजपा मुख्यमंत्रीपद सोडण्यास तयार नाही. शिंदेंची महत्वाकांक्षा पाहता विरोधकांकडे हीच संधी आहे. महाविकास आघाडी भाजपाचाच फॉर्म्युला वापरू शकते. भाजपाला त्यांच्याच रणनीतीच्या आधाराने मात द्यायला हवी, असे आवाहन त्यांनी केले आहे. सय्यद असीम वकार यांनी आकडेवारी मांडत एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तावन्न आमदार आहेत, तर अजित पवारांकडे एक्केचाळीस आमदार आहेत. दोघांकडे मिळून अठ्ठ्याण्णव आमदार होतात. महाविकास आघाडीत पन्नास आमदार आहेत. या सगळ्यांची गोळाबेरीज केल्यास ती एकशे अठ्ठेचाळीसच्या घरात जाते. या संख्याबळाच्या आधारे सत्ता स्थापन करता येऊ शकते. पुढे बोलताना सय्यद असीम वकार म्हणाले, हा फॉर्म्युला प्रत्यक्षात आणण्यासाठी शरद पवारांना अजित पवारांशी संवाद साधावा लागेल. तसेच राहुल गांधी व उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्यासोबत घ्यावे लागेल. असे जर झाले तर भाजपाची सगळी समीकरणे बिघडू शकतात. हा फॉर्म्युला जर यशस्वी झाला तर भाजपाला सत्ता स्थापनेपासून रोखता येईल, असा दावा वकार यांनी केला आहे.